आयज कार्नवाल आसा, हाजे खातीर डेप्टी कलेक्टरान स्पेशल आमच्या डिपार्टमेंटाक सांगलें की कार्नवाल चालू आसतना ती ज्या हाजेर रिसीव येता पॅसेंजर थींच कार्नवाल आसा, तुमी ती फेरीबोट बंद करा. हो सरकाराचो आदेश आशिल्लो तेन्ना बंद केलें. ताजे नंतर मुख्यमंत्र्यांनी सांगलें की लोकांक खऱ्यांनी त्रास जावपाक लागले आसात म्हणून ती चालू कर म्हणून. कांय वेळ ती चालू बंद आशिल्ली, ती चालू केली. So we have to always follow the collector's order. So कलेक्टराच्या ऑर्डरा प्रमाणे ती कार्निवालाक हें जावपाक जाय म्हणून कार्निवाल आयोजकांनी रिक्वेस्ट केल्लो कलेक्टरा कडेन आनी कलेक्टरान मागीर तो आमचे कडेन पास ऑन केलो.
बट नोटीस बिटीस काय दिवंक ना सर?
नाही, अकस्मात सांगिल्लें सांगलें तेन्ना ते बंद जालें न्ही. So it is for a very short time ferry बंद जाल्ली, ती परत चालू जाली.
पण सर, रोड जेन्ना बंद आसता तेन्ना वाडोवपाचो काय प्रपोजल ना तेजेर आनी एक फेरी सर?
ना, तेजे आनी एक फेरी घालपाची आमी पळयतले. तातूंत भितर फेरी हाडपा खातीर आमच्या फेरी कडेन एक्स्ट्रा आसपाक जाय, कारण हो अकस्मात आयिल्ल्या पळय न्ही, आमी इमिडिएटली आतां फेरीज परत घालतले. आमचे कडेन आनीक प्रॉब्लम्स आसा, कळ्ळें न्ही. फेरीचे कामगार आसा, फेरी लायले म्हणूनय जायना, आमी आयोजन केलें म्हणून फेरीचे जे हें आसा पळय न्ही, दीस is आमी जेन्ना पळय नवीन फेरी घेतात तेन्ना आमचे कडेन इनकमूय आसपाक जाय. आमी 5 रुपया पसून स्कुटरवाल्याक लायले जर जायत, आंदोलनां जाता, आमचे कडेन हें आसचें ना. सो आतां आमचे रोरो फेरीज आयले नंतर इमिडिएटली आमच्यो एक चार फेरीज स्पेर जातल्यो. तेन्ना असले जेन्ना कितें आसा पळय न्ही इमर्जन्सी, आमकां इमिडिएट घालपाक मेळटलें.
ओके.